साताऱ्यातील बलशेटवार बुक सेलर्स या दालनात सव्वीस सप्टेंबरपासून सुरू असलेल्या अभिजात मराठीमधील अभिजात साहित्याचा उत्सव पुस्तकांचा या महोत्सवाची खास मुदतवाढ करण्यात आली आहे. आता दिवाळीच्या खमंग फराळासोबत सातारकरांना प्रख्यात लेखकांच्या साहित्याची सवलतीच्या दरात मेजवानीही मिळणार आहे.
आणि आता तोंडावर आलेली आहे. मुलांना सुट्ट्या सुट्ट्याही लागत आहेत दोन दिवसामध्ये. फराळ, आनंद, कपडे सगळं होऊन जाईलच, पण बलशेटवार बुक सेलर्सनी एक चांगली दिवाळीची संधी आपल्या पाल्यांसाठी आणि वाचक वर्गासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. मेहता प्रकाशनच्या खास पुस्तकांचं प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. खरं तर आज त्याचा अखेरचा दिवस होता, पण लोकाग्रहास्तव आणि आता सुट्ट्या लागता आहेत म्हणून आणखी दोन तीन दिवस हे एक्सटेंड करण्यात आलेलं आहे. एकाच वेळेला ऐतिहासिक ग्रंथ, विज्ञानावरचे ग्रंथ, बालसाहित्यावरचे ग्रंथ, आत्ताच्या साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचे बहुतेक सर्व पुस्तकं आज इथं उपलब्ध आहेत आणि दोन हजार रुपयाच्या खरेदीवर पण पस्तीस ते पन्नास टक्केपर्यंत सूट देण्यात येणार आहे. हे बंपर योजना आहे दीपावलीसाठीची खास. तर ज्या ज्या वाचकांना नवीन आलेल्या पुस्तकांशी संपर्क साधायचा आहे, पुण्यात जाऊन खरेदी करण्यापेक्षा निम्म्या किमतीमध्ये आपण इथं ते खरेदी करू शकतो. फक्त बघून गेलो तरी आपण किती वाचनाच्या बाबतीत पाठीमागं याचं आपल्या लक्षात येईल. खरं तर इतकी पुस्तकं प्रकाशित होतात, एका दिवसात प्रकाशित झालेली पुस्तकं एका जन्मात वाचून संपणार नाहीत एवढी पुस्तकं बाजारात येत आहेत. आणि पुण्यासारख्या शहरामध्ये जाऊन, कोल्हापूरसारख्या ठिकाणी अजबमध्ये जाऊन पुस्तकं आणण्यापेक्षा ती सगळी सुविधा आपल्याला सातारमध्ये बलशेटवार बुक सेलर्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. ह्या लहान मुलं म्हणजे आयुर्वेद फॉर किड्स सारखं पुस्तक असू देत, नाहीतर त्या रोहन प्रकाशनचं मुलांसाठी भूतांच्या गोष्टी आवडतात, हे असली ही पुस्तकं सगळी उपलब्ध आहेत. पण बालकांपेक्षा सुद्धा म्हणजे भविष्यापासून, इतिहासापासून, उद्योगधंद्यापासून, व्यवसायापासून, पैसा कसा निर्माण करावा ह्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन करणारी सगळी पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि खास सुट्ट्या लागणार आहेत म्हणून आणखी दोन दिवस हे प्रदर्शन वाढीव ठेवण्यात आलेलं आहे. तर मेहता आणि इतर प्रकाशनाची बहुतेक अद्ययावत सर्व पुस्तकं आपल्याला इथं नजरेखाली घालता येतील. तर मी आवाहन करतो बलशेटवार बुक सेलर्सच्या वतीनं आणि माझ्या वतीनंही एक खूप चांगली संधी दिवाळीनिमित्त आपल्याकडे उपलब्ध करून दिलेली आहे. सर्व सातारवासियांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्ते. आज बलशेटवार बुक सेलर्समध्ये मेहता प्रकाशन, रोहन प्रकाशन आणि माय मिरर पब्लिकेशन या तिन्ही पुस्तकांच्या प्रदर्शनाचं प्रदर्शन लागलेलं आहे. हे प्रदर्शन खास लोकाग्रहस्तव अजून दिवाळीमध्ये वाढवण्यात आलेलं आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा. यामध्ये पन्नास टक्केपर्यंत डिस्काउंट्स उपलब्ध आहेत आणि दर्जेदार अशी दहा हजार पुस्तकं जवळपास आपण डिस्प्ले केलेली आहेत. तर सर्व सातारकरांनी ह्याचा जरूर जरूर लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.